मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग पहिला. ही कथा मालिका खूप सुंदर आणि अवर्णनीय आहे. याच्यामध्ये खूप हास्यमय किस्से आहेत, इंटरेस्टिंग स्टोरी आहेत, तर तुम्ही जरूर आवर्जून ही कथा मालिका पाहू शकता. या कथा मालिकेचे रोज एक एपिसोड तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओला लाईक करू शकता आणि कमेंट्स असतील तर तुम्ही जरूर बिनधास्तपणे आम्हाला कमेंट करू शकता. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता कुठलाही वेळ न घालवता आपण कथेला सुरुवात करू. पारवीच्या घरून लग्नाची जोरदार तयारी असली तरी वैभवला आयत्या वेळी लग्नाला तयार केल्यामुळे लग्न खूप घाई गडबडीत झालं होतं. वैभवच्या घरच्यांची अगदी धावपळ उडाली होती. त्यांना वैभवच्या लग्नाचे आमंत्रण द्यायला मिळाले नव्हते, त्यामुळे त्यांच्या नात्यातील मोजकीच लोक लग्नाला उपस्थित होते. त्यामुळे त्यांनी रिसेप्शनला मोठा कार्यक्रम ठेवला होता. तो कार्यक्रमही खूप थाटात पार पडला. प्रथमच वैभवचे घर पारवीने पाहिले. त्यानंतर लग्नाची पूजा झाली. बघता बघता 3-4 दिवस खूप धावपळीत गेले. मंजरी वैभवच्या या लग्नामुळे खुश नव्हती. तिला पारवी मुळातच तितकं आवडत नव्हती. तिला वैभवचे लग्न तिच्या लहान बहिणीशी म्हणजेच सोनलसोबत व्हावे असे वाटत होते. त्यामुळे वैभवचे अचानक अशा पद्धतीने लग्न झाल्यामुळे तिचे मन थोडे कडू झाले होते. पारवी आता वैभवच्या घरात होती. तिच्यासोबत आलेल्या करवयाही लग्नाच्या पूजेच्या दुसऱ्या दिवशी परतल्या होत्या. पूजा होऊन तिसरा दिवस उजाडला होता. वैभव घरात 3-4-5 दिवस झाले अवघडल्यासारखा वावरत होता. त्याचेच घर त्याला अनोळखी वाटत होते, कारण सर्व पारवी पारवी करत होते आणि तो ना धड खुश होता ना धड दुखी. त्याच्या मनातील ही ड्रीम गर्ल त्याच्याजवळ होती, पण तो तिच्यासोबत बोलत तर नव्हताच. पण ती असेल तिथे त्याच्या मनामध्ये काय चालू होतं ते कोणालाच कळणार नाही इतकं गूढ होतं. एकीकडे तो खुश होता की त्याचं प्रेम त्याला मिळत आहे, पण ते अशा पद्धतीने मिळेल असा त्यांनी कधीही स्वप्नात विचार केला नव्हता. त्यात त्याला एक गोष्ट चांगली माहीत होती की पारवीला तो अजिबात आवडत नव्हता आणि जर योग्य वेळी अनिकेतचा भांडाफोड झाला नसता तर कदाचित पारवीने आपल्याशी लग्नही केलं नसतं. मग अशात हे लग्न तिने फक्त आणि फक्त तडजोड आणि नाईलाज म्हणून केलं आहे अशी भावना त्याच्या मनात निर्माण झाली होती. पारवीला मात्र वैभवचा चांगुलपणा आता भावत चालला होता, पण ती आधीच त्याच्याशी इतकी चुकीची वागली होती की आता कुठल्या तोंडाने त्याची माफी मागायची आणि कुठून बोलायला सुरुवात करायची तिला काही कळत नव्हते.
तिला तिच्या वागण्याचा पश्चाताप होत होता आणि अचानक ठरलेले लग्न आयत्या वेळी कसे मोडले आणि घरातल्यांना मनस्ताप झाला व दुसऱ्यांसोबत लग्न झाल्यामुळे लोक काय म्हणतील या विचारांनी तिला टेन्शन येत होतं. सर्व विधी पार पडल्यावर ही पाहुण्यांचं येणं जाणे सुरू होते. वैभवच्या आईने पारवीची सर्व पाहुण्यांची ओळख करून दिली. ती सर्वांच्या पाया पडून नमस्कार करत होती. बहुतेक सर्व जवळचे नातेवाईक उपस्थित होते. तुम्ही वैभवचे असं अचानक लग्न केलं ते काय आम्हाला पटलं नाही, पण असू द्या, आता मुलगी चांगली आहे. एक नातेवाईक. मलाही लग्नामध्ये यापेक्षा जास्त मज्जा करायची होती, पण असं अचानक लग्न जमल्यामुळे आम्हाला पाहिजे तितकी मज्जा करता आली नाही. वैभवची काकी. पण त्याचं लग्न झालं हे महत्त्वाचं, नाही तर हा असाच राहिला असता. वैभवची आई. त्यावर रिया श्याम हसले. वैभव खुन्नस देत निघून गेला. एकीकडे वैभवचे मित्र आले होते, ज्यांना की रिसेप्शनला आणि पूजेला यायला मिळाले नव्हते. काही रिसेप्शनला येऊन परत पूजेलाही आले होते आणि आता जे आले होते ते पण खास वैभवचा उद्धार करण्यासाठी आले होते. तुला काही लाज लज्जा? खुशाल लग्न केलेस आणि आम्हाला कळवले नाही. नक्कीच याने काहीतरी गडबड केली असेल म्हणून घाईघाईतच केलं असेल लग्न, शुभम म्हणाला. ए तसे काही नाही रे बाबांनो, वैभव हात जोडत म्हणाला. आम्हाला पत्रिका नसती दिली तरी आम्ही आलो असतो रे. अरे पत्रिकाच छापली नव्हती ना, वैभव म्हणाला. बघितले किती कंजूस आहे हा. मला पण बोलत होता तुझा साखरपुडा नाही आणि गपचूप लग्न केलं, वेदिका म्हणाली. अरे तुम्ही सगळे गप बसता का तर मी सांगेन ना, असे म्हणत त्यांनी त्यांना शांत करत सर्व स्टोरी सांगितली. त्यावर सगळे एकमेकांकडे चकित होऊन पाहू लागले. अरे ऐसा कोण करता है भाई, दिनेश हसत. अरे असे माझ्या बाबतीत का नाही झाले? मी तर आत्तापर्यंत माझ्या 3 क्रशचे लग्न अटेंड केले आहे, वरुण हसत म्हणाला. अरे मी इथे पाहिजे होतो वैभवचे रिॲक्शन. मी गाणे पण म्हटले असते. सिंधू म्हणाली. कोणते? दिनेश. ते पुष्पा फिल्ममधले. आणि मग जे हसत सुटले ते सुटलेच. त्यांची मारामारी व्हायची वेळ आली. गप नाही तर एकमेकांना फटकावेन. वैभव त्याची मस्ती सुरू होती. तेवढ्यात पारवी त्यांना सर्वांना खोलीमध्ये चहा घेऊन आली. वैभवने त्या दोघांचे कॉलर सोडले. वहिनी आता याला कुठे लग्नाला पाठवू नका, याचा काय भरोसा, लग्नाला जाऊन लग्न करूनच येईल डायरेक्ट, दिनेश म्हणाला. ते ऐकून पारवी हसली आणि किचनमध्ये गेली. वैभव तिला पाहून ही काय एवढी लाजते, त्याला तर वाटतच नव्हते की आपले लग्न झाले आहे. बालिका वधू झाल्यासारखा फिलिंग त्याला येत होता.
त्यात अशी अतरंगी बायको भेटले जिचा काही भरोसा नाही. मनात आले तर म्हणेल मी नाही राहणार इथे, मी जाते. एकतर घरातल्यांनी काही न विचारता माझ्याशी लग्न लावून दिले तिचे. तिच्या मनात काय आहे देव जाणे. देवा आता तूच वाचव रे बाबा, नाहीतर आधीच तोंड काळे आहे त्यात अजून काळे फासून जाईल ही पोरगी. तो स्वतःला कोसत होता. संध्याकाळी पूजेला आलेले काही पाहुणे गेले. काही जेवून गेले तर काही निवडक जे जवळचे होते ते तिथे थांबले होते. वैभवचं घर म्हणजे गावातील असे घर ज्यामध्ये कुणी नवीन व्यक्ती आली तर नक्कीच हरवून जाईल असे होते. तुम्ही जर गावाकडचे घर पाहिले असतील तर काही घरे असे असतात की ज्यांना खोल्या वाढून वाढून इतकं मोठं केलेलं असतं की तिथे जवळपास एक भूलभुलैया तयार झालेला असतो. आमच्या गावाकडे अशी काही घरे आहेत. काही लोकांना माहीत असेल. म्हणजेच एक कुटुंबात जर 3 मुले असतील तर प्रत्येकासाठी एक एक स्वयंपाकघर आणि मग खोल्या अशा वाढत वाढत जाणार. गावातले वैभवचे घर होते. पारवीची सासूबाई सगळ्यात मोठी सून आणि बारीक त्यांची जाऊ सुमित्रा. सुरेश यांची 2 मुले होते, श्याम आणि रिया. वैभव एकुलता एक आणि हट्टी स्वभावाचा. राग तर नेहमी नाकावरच असायचा, पण तितकाच प्रेमळही होता. पण त्याचे प्रेम तो कधी व्यक्त करत नव्हता, पण त्याच्या वागण्यातून ते दिसत होते. वैभव त्याच्या रूममध्ये डोक्याला हात लावून बसला होता. काय चाललंय माझ्या आयुष्यात, काय करू मी? बिचारा सदम्यातून अजून बाहेर आला नव्हता की पारवीने आत डोकावून पाहिले. तिला त्याला पाहून हसू आले. मग तिने दार हळूच वाजवले. मी आत येऊ का? पारवी मुद्दाम दाराशी उभी ड्रामा करत ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. विचारायची काय गरज आहे का? आत येऊ शकतेस. वैभव थाट बसत. ही तुमची रूम आहे ना? पारवी आत येत विचारू लागली. ही माझीच रूम आहे ना, कारण ते पूजा होईपर्यंत मी रियाच्या खोलीत झोपून होती. रिया यांचे घर त्यांच्या घराला लागूनच पण बाजूला वेगळे होते. तिथे अजूनही त्यांचे नात्यातील एक दोन मुली होत्या ज्या की पाहुण्या आल्या होत्या आणि आज फायनली ती त्यांच्या बेडरूममध्ये जाणार होती. हो, ही माझीच बेडरूम आहे, वैभव म्हणाला आणि मनात म्हणाला, इथे मी आणि माझी फुटकी किस्मत असते. छान आहे, मी इथे झोपेल तर चालेल ना? पारवी क्यूट फेस करून म्हणाली. तसे त्याचा टेबलवर ठेवलेला हात निसटला. तिला हसू आले होते. ती लपवत. तो केसात हात फिरवत. अरे हो, आता हिच्यासोबत रूम शेअर करावी लागेल. मी तर या गोष्टीचा विचार केला नव्हता. काय झाले, कसला विचार करत आहात? पारवी.
हो ते चालेल ना, तुम्ही इथे राहू शकता. त्यात विचारायचं काय? वैभव गडबडून म्हणाला. माझी बॅग त्या रूममध्ये आहे, मी आणते. असे म्हणत ती जाऊ लागली. थांबा, मी आणतो बॅग. कोणत्या आहेत त्या फक्त सांगा. वैभव म्हणाला. पारवीने त्याला सांगितले आणि तो गेला तसे ती त्याची रूम पाहू लागली. तिच्या रूमपेक्षा लहान होती, पण मस्त होती. तिला आवडली. तिथे भिंतीवर कप्पे करून त्यावर त्याला भेटलेले ट्रॉफी आणि काही कॉलेजमधले बक्षीस घेतानाचे फोटो होते. ते पाहून ती मनाशीच, गडी हुशार दिसतोय अभ्यासात, पण रोमान्समध्ये कसा असेल काय माहीत. त्याची आधीच गर्लफ्रेंड तर नसेल ना? नाही म्हणजे दुसरी कुणी त्याच्या आयुष्यात असताना त्याने नाईलाजाने तर माझ्याशी लग्न केलं नसेल ना? ती त्याच्या रूममध्ये ठेवलेल्या वस्तू पाहून त्याच्या आवडीनिवडींचा अंदाज घेत होती. तिकडे वैभव रियाच्या खोलीत गेला. तिथे त्याच्या चुलत बहिणी बसल्या होत्या. उगाच इथे आलो, आता या पक्का काहीतरी बोलतील. यातल्या पारवीच्या बॅग कुठल्या आहेत रिया? वैभव शांतपणे म्हणाला. ते मला कसे माहीत, लग्न करून तर तू घेऊन आला होतास ना? रिया हसत म्हणाली. तू नीट सांगणार आहेस की नाही? वैभव चिडून म्हणाला. पूजा झाली तर लगेच बायकोच्या बॅगा घ्यायला आला. बघ, आपण काही कामं सांगितली की कानापर्यंत पोचत नव्हते. सिंधू काकांची मुलगी म्हणाली. तुमची दोघांची डोके फिरले आहेत का गं? मी काय विचारतोय आणि तुमचं काय चाललंय? वैभव रागाने असे म्हणत त्याने तिथून एक बॅग उचलली आणि घेऊन जाणार तोच रिया म्हणाली. ती नाही वहिनीची बॅग, त्या आहेत. रिया म्हणाली. वैभवने पाहिले तर तिचा भरमसाठा बॅग एक लाकडी कपाट होते. त्यावर काही बाहेर काही खाली होत्या. यातील कोणती? प्रसाद म्हणाला. यातील कोणतीही नाही, सर्वच तिच्या बॅगा आहेत. बाप रे, एवढ्या बॅगा? वैभव चकित होऊन. शेवटी बायको कोणाची आहे? सिंधू हसत म्हणाली. तुम्ही दोघे गप बसा, तुम्हाला बघून घेईन नंतर. वैभव त्या बॅगा काढत. आम्हाला नंतर बघ, आधी बायकोला बघून घे. ती बिचारी तिकडे वाट पाहत असेल. तो रागातच तिच्या सर्व बॅगा घेऊन, बरं त्या ट्रॉली बॅगा होत्या, त्या बॅगा घेऊन तो खोलीत आला. तिच्या त्या सामानानेच अर्धी खोली भरली. आता असू दे तिथेच, सकाळी मी लावेन सर्व सामान कपाटात. पारवी वैभवला म्हणाली. बरं ठीक आहे. वैभव म्हणाला. चेंजिंग रूम आणि बाथरूम कुठे आहेत? पारवी खोलीत इकडे तिकडे पाहत म्हणाली. त्यांचे घर तिला अजून नीट समजले नव्हते. ती आधी रियाच्या खोलीत असायची. ते सर्व तिकडे बाहेर आहे वैभव, मला कपडे चेंज करायचे होते.
तिने साडी नेसली होती. तिला आता त्याच्यात अवघडले होते. पारवी लाजत. बरं मी बाहेर जातो, तू कपडे चेंज कर. वैभव. तो आला तेव्हा तिने गुलाबी रंगाची सुंदर नाईटी घातली होती आणि केस विंचरत होती आणि तो जागीच थांबला. ती खूपच सुंदर दिसत होती. तिने त्याला पाहत कंगवा खाली ठेवत केस मागे टाकले. आरसा कुठे आहे? पारवी म्हणाली. आरसा? आरसा नाहीये खोलीत. वैभव म्हणाला आणि मनात, इथे आरशात बघायला कुणाला टाईम आहे. काय? आरसा नाहीये? तू आरशात पाहतच नाही का? पारवी म्हणाली. पारवी वाकडे तोंड करत. तसा तो चिडत. पाहतो ना, पण तिकडे हॉलमध्ये आहे आरसा त्यात. आणि मला काय माहीत माझे असे अचानक लग्न होईल, नाहीतर मी दोन आरसे आणून ठेवले असते. वैभव चिडून म्हणाला. दोन कशाला? पारवी. एक तुला झोपताना बघण्यासाठी आणि सकाळी उठल्यावर बघण्यासाठी. वैभव चेष्टेने म्हणाला. पारवी चिडली. नाक फुगवत बेडवर झोपू लागली. वैभवने पण खाली चटई अंथरली आणि चादर उशी घेऊन खाली झोपणार तोच. पारवी म्हणाली. तुम्ही खाली झोपणार आहेत का? पारवी. हो, नाही तर काय छताला लटकून झोपू का? वैभव म्हणाला. तसे नाही, तुम्ही इथे बेडवर झोपू शकता. पारवी म्हणाली. सॉरी, मी तुला खाली झोपू देऊ शकत नाही. तू या घरची लक्ष्मी आहेस. वैभव अतिसज्जनपणाचा आव आणत. पण मी खाली झोपायचं म्हणलीच नाही. पारवी हसत. मग? वैभव प्रश्नार्थक. आपण दोघे पण इथे बेडवर झोपू ना. तसा लहान आहे पण आपल्या दोघांसाठी पुरेसा आहे. पारवी जसे की काही विशेष नाही असे सांगत होती. ते ऐकून त्याला मात्र पोटात गोळा आला. काय पोरगी आहे ही. पण असे कसे आपण एकत्र झोपायचं? नाही नको, मी झोपतो खाली. वैभव लाजून गुलाबी झाला होता. अहो नको, तुम्ही बेडवर झोपा, मी सांगते ना. पारवी मुद्दाम त्याला पिटत होती. तुला चालेल मी तिथे झोपलेले? वैभव आधीच तिला पाहून मदहोश झाला होता. त्यात तिच्या शेजारी झोपायचं. बायको असली तरी ती त्याच्यासाठी ते अल्कपित्त होते. तो पाण्याची बॉटल तोंडाला लावत. आधीच घसा कोरडा पडला होता. अरे त्यात काय एवढे, आपल्याला थोडी सेक्स करायचा आहे. पारवी मुद्दाम त्याची फिरकी घेत म्हणाली. ते ऐकून बिचाऱ्याला ठसका लागला. हिला काही लाज लज्जा शरम काही आहे की नाही? पाहुण्यांच्या समोर तर किती लाजत होती. आणि मी हिच्या बोलण्यात अजिबात फसणार नाही. उलटा चोर कोतवाल को डाटे असे आहे हिचं. मला खूप झोप येत आहे. मी आता इथेच झोपतो. तू पण लवकर झोपून घे. उद्या सकाळी 5 वाजता उठायचं आहे. वैभव मुद्दाम म्हणाला. 5 वाजता? एवढ्या रात्री उठून काय करू मी? पारवी घाबरून. रात्र नसते ती, पहाट म्हणतात त्याला. आणि घरातल्या नवीन सुनेने 5 वाजता उठायचं असा आमच्या इकडे नियम आहे. बघ तू ठरव, उशीर झाला तर तुलाच सगळे हसतील.
वैभव मनाशीच, माझी झोप उडवली आहेस ना, तुला पण सुखात झोपू देणार नाही. पण एवढ्या लवकर मी कधीच उठली नाही. मला जाग कशी येईल? तुम्ही उठवाल का मला? पारवी औंढा गिळत. मोबाईलमध्ये अलाराम लाव आणि उठ. मी काय एवढ्या लवकर उठत नसतो. वैभव तेवढे बोलून झोपून गेला. बापरे, आता मी काय करू? तिला झोप लागेना. तो चादरीत तोंड खुपसून हसत होता. आता बरोबर हिला सरळ करतो. जास्त नखरे करत होती ना. पारवीला जागा बदलल्यामुळे झोप लागत नव्हती. त्यात तिला सकाळी लवकर उठायचं या विचारानेच झोप उडाली होती. त्यात 3-4 दिवस झाले ती लवकर उठत होती आणि त्यात पण दिवसभर पाहुण्यांचे गडबडीत वेळ कसा जायचा तिला कळत नव्हते. घरातील स्वयंपाक आणि इतर कामांमध्ये अजूनही कुणी तिला हात लावून दिले नव्हते. पण आज ना उद्या हे सर्व करायला लागणार या विचारांनी तिला बधीर केलं होते. ती खोली लहान आणि कोंडल्यासारखी वाटत असल्यामुळे तिने उठून फॅन लावला. तसे वैभवला थंडी लागू लागली. एवढ्या थंडीत पण तुला फॅन लागतो? वैभव उठून बसत म्हणाला. हो, त्याशिवाय मला झोप लागत नाही. मला गुदमरल्यासारखे वाटते. पारवी केस कानामागे टाकत म्हणाली. पण मला खूप थंडी लागते वैभव. मग तुम्ही स्वेटर घालून झोपा ना प्लीज. पारवी पप्पी फेस करून हसली. तो मनातल्या मनात डोक्याला हात मारत होता. हिने तर माझ्या रूमवर कब्जाच केला आहे. आधीच लाईट पण चालू ठेवलाय. त्यावर मी काही बोललो नाही आणि आता तर फॅन पण चालू केला. उगाच वाद नको म्हणून तो गप्प राहिला. थोड्या वेळाने पारवी झोपली. वैभव मात्र जागाच होता. इकडून तिकडून कूस बदलत होता. त्यात खाली झोपल्यामुळे झोप येत नव्हती. शिवाय पारवी त्याच्या रूममध्ये झोपली होती. ही तर त्याच्यासाठी नक्कीच स्पेशल आणि वेगळी फिलिंग होती. तिचं त्याचे सोबत असणे त्याला आनंदही देत होते आणि त्रासही. आधीच तो कसाबसा स्वतःला सावरत होता. तिच्या रूपाची भुरळ पडू नये म्हणून शक्य तितके तिच्याकडे पाहायचं तो टाळत होता. साडीमध्ये खुलले तिचे रूप. ते रूप त्याने आतापर्यंत पाहिलेल्या रूपापेक्षा नक्कीच मोहक होते. नकळत त्याचा सुटणारा संयम त्याला कासावीस करत होता. आणि मनामध्ये येणाऱ्या असंख्य विचारांना तो मनातच फूंक मारून उडवून लावत होता. तिच्याकडे तिरपी नजर टाकत पाहिले तर तिची हालचाल बंद झालेली दिसली. त्याने हळूच डोकं वर करत ती झोपली आहे का ते पाहिले. ती शांत झोपली होती. त्याची नजर तिच्या केसांवरून येत हळूहळू कपाळावर आली. त्याच्या नावाचा कुंकू तिच्या कपाळी पाहून छातीत एक कळ गेली. मग तिच्या गुलाबी ओठांकडे नजर जाताच डोळ्यात मोह आणि ओठांवर आतुरता तयार झाली. काय करू मी हिचं? तो डोळे घट्ट मिटून पुन्हा आडवा झाला.
काय चालू आहे माझे? ती तर म्हणत होती की वरती झोप, पण मग मीच ओढेवेढे घेत होतो. ती एवढी म्हणत होती तर मी ऐकायला हवे होते ना? काय गरज होती एवढा ॲटिट्यूड दाखवत बसायची? आता झोप इथे थंडीत कुडकुडत. पण जाऊ द्या ना. काजव्याने मेणबत्तीजवळ जाऊ नये असे काहीतरी वाक्य आहे. जाऊ दे. वैसे भी मेरे किस्मत में क्या लिखा है वो तो ऊपरवाला ही जानता है. लग्न होऊन पण तू सिंगलच राहणार बहुतेक. तो पुन्हा एक नजर पारवीकडे पाहत गालात हसला आणि डोळे मिटले. सकाळी 4:45चा अलाराम वाजला तसे पारवी तर उठली नाही, पण वैभव दचकून उठला. पारवी गाणे पण भारीच ठेवले होते. मेरे नॉटी सैयाजी क्या पीते हो इतनी क्योंकि तुम है चिकनी. ते गाणे ऐकून तो बेडवर असता तर एवढ्यात पडलाही असता. त्याने इकडे तिकडे पाहिले तर तिचा फोन वाजत होता, ते पण तिच्या जवळच. तरी ती सामसूम झोपली होती. त्याने उठून अलाराम बंद केला. काय पोरींच्या आवडीनिवडी असा विचार करत झोपून घेतले. थोड्या वेळाने पुन्हा अलाराम वाजला तेव्हा पारवी थाडकन उठली. अरे, आत्ताच तर लावला होता अलाराम, लगेच कसा वाजला? या खोलीत काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय. तिने पुन्हा घड्याळात पाहिले. 5:30 वाजले होते. बापरे, लेट झाले वाटते. पारवीने उठून ब्रश करून तोंड धुतले, पण तिला बाथरूम कुठे आहे ते माहीत नव्हते. आधीच त्यांचे घरचे खूप भाग झाले होते आणि बाहेर हॉलमध्ये सर्व झोपले होते. घरात फक्त दोनच खोल्या होत्या. एक खोलीत त्यांचे पाहुणे होते. सगळे लोक यावेळी झोपले होते. फक्त पारवी उठली होती. ती पुन्हा खोलीत येऊन वैभवला उठवू लागली. आता तो शांत झोपला होता. अहो वैभवजी. पारवीला त्याला काय आवाज द्यावा कळत नव्हते. तो उठत नव्हता म्हणून तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवत हलवले. तिचा तो स्पर्श आणि बांगड्यांची खणखण त्याची किंचित झोप उडाली. आई नको ना, कशाला एवढ्या लवकर उठवतेस, झोपू दे ना. वैभव झोपेत. घ्या, ह्या लेकराला अजून माहीत नाही की याचं लग्न झाले आहे. पारवी मनाशीच. अहो मी आई नाही, तुमची बायको पारवी. ती त्याचा चेहरा ओंजळीत धरत. तसा त्याने थोडे डोळे उघडले आणि तिला एवढ्या जवळ पाहून तो दचकून उठला. झोपच उडली त्याची. काय झाले? मला का उठवले? ते मला आंघोळ करायची होती. बाथरूम कुठे आहे आणि पाणी कसे तापवायचे? पारवी त्याला विचारले. तो उठून बसला होता. कुठल्या कुठे हिला लवकर उठायला बोललो, पण आता उठलोच तर आहे, हिची थोडी गंमत करू. म्हणून तो तिला घरामागच्या त्यांच्या बाहेरच्या पडवीत घेऊन गेला. तिथे जुने बाथरूम होते, ज्याला दार नव्हते. हे बघ बाथरूम. वैभव बोट दाखवत. कुठे आहे? कुठे आहे? पारवी इकडे तिकडे पाहत. तिला अजून नीट समजले नव्हते. हे काय समोर. वैभवने अजून इशारा करत म्हटले.
हे बाथरूम आहे, मग याचा दरवाजा कुठे आहे? पारवी टेन्शनने म्हणाली. तो काय पडला आहे, तो लावायचा. वैभव म्हणाला. सिरियसली? पारवी त्याच्याकडे प्रश्नार्थक पाहत होती. त्याला हसू येत होते, पण तो हसू कंट्रोल करत, हो मग? वैभव म्हणाला. नो वे, त्याला दार का बसवून घेत नाही तुम्ही? दार कशाला पाहिजे, पडदा आहे ना, आणि तसे इथे कुणी येत नाही. वैभव म्हणाला. पण तुम्ही आहेत ना. पारवी नाक मुरडत. तसा तो चिडून, मी कशाला आत येऊ, एवढे मॅनर्स आहेत माझ्यात. वैभव म्हणाला. हो का, मॉलमध्ये कुठे गेले होते तुमचे मॅनर्स? पारवी हाताची घडी करत म्हणाले. तुझ्या अजून ते डोक्यात आहे? अगं ते सर्व चुकून झाले होते, मी जाणून बुजून केले नव्हते. वैभव डोक्याला हात लावत, मला काय माहीत. पारवी डोळे बारीक करत म्हणाले. बरं बरं, पाणी कसे तापवायचं ते सांग ना. पारवी, ही काय इथे खाली चूल आहे, त्यावर तापवायचं. चूल पेटवता येते की नाही? वैभव तिची गंमत करत. मला कशी येईल, मी कधी पेटवली नाही, मला नाही माहीत. पारवी संकुचितपणे म्हणाली. तसे वैभव मनाशी, मग मी कशाला आहे, मी सगळे शिकवतो तुला. काय तुम्ही शहराकडच्या मुली, तुम्हाला काहीच कसं नाही येत. वैभव तिथून लाकडे तोडत चुलीत टाकू लागला. बाकी सर्व येते हां, फक्त चूल पेटवता येत नाही. आणि त्यासाठी काही अवॉर्ड भेटतो का तुमच्या गावात? पारवी त्याला ठोमणा मारत शेजारी बसली. इतर बायकांना नाही भेटत अवॉर्ड, पण तुला पाहिजे असेल तर मी अरेंज करू शकतो. तो पण काही कमी नव्हता. त्याच्याशी बोलण्यात काही अर्थच नाही. काळा कावळा कुठला. त्याने चुलीत लाकडे टाकून थोडे रॉकेल ओतून माचीस तिच्या समोर घेत पेटवली आणि चुलीत टाकली. तसे जाळ पेटला. तिला ते इंटरेस्टिंग वाटले. नवीन गोष्टी करायला तिला आवडत असत. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या ह्या व्हिडिओला जरूर एक लाईक करा. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच नवीन नवीन रोजचे एपिसोड तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.